आजचा विषय सुद्धा तसा महत्वाचा आहे खूप. म्हणजे पाळी अनियमित येते किंवा रक्तस्राव जास्त होतोय किंवा कमीच होतोय.
आयुर्वेद असं म्हणतो गुंजा सवर्ण, म्हणजे गुंजा लाल कशा असतात तसा हा रक्ताचा त्या रंग असतो. पाळी लवकर आली तर आपण घाबरून जातो की नक्की काय.
नमस्कार मंडळी, मी Smita Shewale, चारची कॉफी स्मिता बरोबर या इन्फॉर्मेटिव्ह गप्पा सत्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पाळी जर अनियमित येते आहे किंवा पाळीमध्ये अतिरिक्त असा रक्तस्राव होतोय किंवा पाळी रिलेटेड कुठल्याही समस्या आहेत तर त्यासाठी काय करायचं, उपाय काय आहे, घरगुती उपाय काय आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आयुर्वेदाचार्य मानसी आपल्या बरोबर आहेत. गेले कित्येक एपिसोड ते आपल्याला छान मार्गदर्शन करतायत आणि आजच्या एपिसोडमध्ये सुद्धा ते आपल्याला छान मार्गदर्शन करणार आहेत. डॉक्टर मानसी यांचे पुणे, ठाणे, नाशिक आणि पनवेल इकडे क्लिनिक्स आहेत. तन्वी हर्बल क्लिनिक म्हणून तिथे त्या काम करतात आणि गेले कित्येक वर्ष त्यांचा याच्यामध्ये दांडगा असा अनुभव आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातही त्यांची रुची आहे, त्याबद्दलही आपण बोललेलो आहोत. पण आजचा विषय हा खूप महत्त्वाचा विषय आहे, प्रत्येक स्त्रीला उपयोग होईल असा हा विषय आहे. तर आधी आपण स्वागत करूया. तर मानसी, पुन्हा एकदा तुझं खूप मनापासून स्वागत.
नमस्कार.
<laughs>
मला ह्या शोचं तुझं नाव इतकं आवडलं की चारची कॉफी स्मिता बरोबर. आता काय होतं, घरी 4 वाजले की तुझी आठवण येते, असं वाटतं जाऊन चेक करावं की आज काही नवीन एपिसोड आलाय का, काय माहिती मिळणार आहे. आणि तुझं स्मित हास्य म्हणजे नावाप्रमाणेच की तुला बघूनच आधीच फ्रेश वाटतं, म्हणजे समोर जो बोलणारा व्यक्ती असतो तो आणखीन छान बोलायला लागतो.
बापरे, खूप कौतुक झालंय आज माझं.
<laughs> नाही, पण तू खरंच तशी आहेस, डाऊन टू अर्थ. आज तू तुझ्या स्वतःच्या मेहनतीवर हे सगळं उभं केलंयस तर कौतुक करायलाच पाहिजे ना. आपण नाही आपल्या मैत्रिणीचं कौतुक करणार तर कोण करणार?
तर कोण करणार? अगदी बरोबर आहे. तुझंही खूप कौतुक, कारण इतके एपिसोड तू इतकं छान मार्गदर्शन करतेस, तुझ्या टिप्स इतक्या उपयोगी आहेत, सोप्या आहेत आणि तुझा अभ्यास तो इतका सखोल अभ्यास आहे ना, त्यामुळे म्हणजे तो लक्षात येतो. तुझ्याशी जनरल गप्पा मारताना सुद्धा लक्षात येतं की या मुलीचा केवढा अभ्यास आहे, किती गोष्टींमध्ये तुझी रुची आहे. म्हणजे तू म्युझिक थेरपी बद्दल बोलतेस, त्याच्यानंतर तू टॅरो कार्ड बद्दल बोलते, या वेगवेगळ्या क्षेत्रातला जो तुझा अभ्यास आहे तो तुझ्या
या चिकित्सेला हिलिंग करताना खूप मदत होते ह्या सगळ्या सपोर्टची. की म्हणजे आता आपण म्हणतो कोणताही पेशंट आला की त्याच्याकडे बघून पहिले आपण ठरवतो की ह्याला काही व्याधी झालाय का, की म्हणजे ते आपल्याला डायग्नोसिस करताना महत्वाचं असतं की म्हणजे आता चेहरा पिवळा दिसतोय तर काय आहे, पायाला सूज असेल तर काय व्याधी असू शकतो, डोळ्यांच्या खाली सूजे म्हणजे काय आहे. तर त्यासाठी ही दर्शन, स्पर्शन आणि प्रश्नन अशी चिकित्सा असते की स्पर्शानी पण कळतं आणि स्पर्श चिकित्सा खूप महत्वाची आहे. आज अनेक पेशंट जेव्हा आजारी असतात ना, आईचा एक हात जरी फिरला ना, काही नाही बाळा, तुला बरं वाटणार आहे, खूप 100 हत्तींचं बळ येतं अंगामध्ये.
पण ते तसंच असतं.
की ते
मी कायम म्हणते की आपल्याला फिनान्शियल सपोर्टपेक्षा आपल्याला इमोशनल सपोर्ट जास्त महत्त्वाचा असतो. त्यांनी आपण फिनान्शियली स्ट्रॉंग होऊ शकतो आणि हे सपोर्ट्स खूप इम्पॉर्टंट असतात. त्यामुळे तुझा सपोर्ट आमच्या सबस्क्रायबर्सला खूप महत्त्वाचा आहे. तू खूप छान त्यांना शिकवतेस, सांगतेस, मार्गदर्शन करतेस. आजचा विषय सुद्धा तसा महत्त्वाचा आहे म्हणजे पाळी अनियमित येते किंवा रक्तस्राव जास्त होतोय किंवा कमीच होतोय, बऱ्याचदा खूप पाळीमध्ये त्रास होतो, अंगदुखी असते, डोकेदुखी असते, पोटदुखी असते आणि त्रस्त असतात स्त्रिया, तरीही त्याच्यामध्ये त्या काम करत असतात, कारण पर्याय नाही आपल्याला.
खूप. पर्याय नाहीये.
आणि आजकाल पाळी आहे म्हणून मी काम करत नाही हे तर सांगू शकत नाही आपण खरंच.
सांगू शकत नाही.
पण काही जणांना अतिरिक्त होत असतं ते.
तेव्हा त्या सुट्टी घेतात आणि आराम करतात. पण खरं म्हटलं तर आयुर्वेद असं म्हणतं की पाळी ही नॉर्मल आहे, म्हणजे हा नैसर्गिक स्त्राव आहे. त्याच्यामध्ये बदल काय झाले तर तो वेगळा स्त्राव झाला. म्हणजे नॉर्मल पिरियड जेव्हा येतात ना तेव्हा पेन होत नाही, म्हणजे it is not painful. थोडंसं दुखेल, पण गोळी घ्यायला लागते म्हणजे काहीतरी तिथे हार्मोनल इम्बॅलन्स झालेला आहे किंवा तुमचा फ्लो कमी होतोय म्हणजे काहीतरी बिघाड आहे, फ्लो वाढलाय म्हणजे काहीतरी बिघाड आहे. सो ह्याच्यासाठी आपला जो मास्टर एंडोक्राईन ग्लँड जी आपली असते, ब्रेन, खूप महत्वाची. म्हणजे ब्रेन कडून ही सगळी संप्रेरक स्त्रवतात. आता हा सगळा खेळ असा असतो की ब्रेन कडनं संप्रेरक येणार, मग ओव्ह्युलेशन होणार, मग ओव्ह्युलेशन होऊन मग पिरियड्स कसे येणार, मग तेव्हा इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन, म्हणजे पूर्ण शरीरामध्ये एका स्त्रीच्या सतत बदल घडत असतात. म्हणजे जेव्हा तिला
सतत हार्मोनल चेंजेस असतात, पिरियड्स येण्याआधी, पिरियड्स आल्यानंतर,
Ovulation होताना.
ओव्ह्युलेशन होताना,
पिरियड्स येतात,
पेरिमेनोपॉज, मेनोपॉज, <laughs> त्यानंतर बापरे.
प्युबर्टी. म्हणजे असेच पुरुषांमध्ये पण असतात. म्हणजे मेनोपॉज जसा स्त्रियांना आहे तसा अँड्रोपॉज पुरुषांना असतो, पण त्यांना ह्या प्रमाणात लक्षणं जाणवत नाही जेवढ्या प्रमाणात स्त्रियांना जाणवतात. पण आपल्याला प्रत्येकाकडेच लक्ष द्यायचंय, स्त्री असू दे किंवा पुरुष.
प्रत्येकाच्या शरीरातले हार्मोन्स चांगले राहिले पाहिजेत आणि प्रत्येकाची मानसिक स्थिती त्यावरून ठरत असते. आता कधी कधी स्त्रियांना मासिक पाळीचे त्रास आपण बघायला घेतले तर जेव्हा तरुण मुली असतात, जेव्हा प्युबर्टी एज आहे की आता ह्यांना पाळी येणारच आहे अशा मुली आहेत समजा, तर आपल्याला त्यांच्यामध्ये चेंजेस दिसतात की ब्रेस्ट डेव्हलपमेंट व्हायला लागते किंवा काखेमध्ये केस येणं, अशी लक्षणं आपल्याला दिसतात की आपल्याला कळतात की हे हार्मोनल्स बदल चेंजेस होत आहेत, आता हिला पाळी येऊ शकते. म्हणजे साधारण 12 ते 13 वय पूर्वी होतं, हल्ली ते खूप कमी पण झालंय. 8-9 वर्षाच्या मुलींना पण पिरियड्स येतात, मग तेव्हा त्यांना खूप त्रास होतो. म्हणजे तेव्हा मग आपण काही त्यांची काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे, कारण मग जर तेव्हा त्या कम्फर्टेबल झाला ना त्या प्रोसेसशी, मग त्यांचा प्रवास सुकर होतो. मग जेव्हा त्यांना हे त्रास होतात तेव्हा बीपी लो होतं, कधी वाढतं, मग तेव्हा त्यांनी व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे पालकांनी त्यांच्यावरती, म्हणजे त्यांना हा त्रास होत नाही. मग एकदा तरुणपणी जेव्हा पिरियड सुरू असतात तेव्हा ती स्त्री त्याच्याशी रुळलेली असते, कारण की हे it's a routine. So तेव्हा तिला तारुण्यामध्ये येताना म्हणजे अराउंड 20 ते 25 ह्या कालावधीमध्ये पिंपल्स खूप जाणवतात. की म्हणजे आपण बघितलं तर त्या ठराविक वेळेत त्यांना पाळीच्या आधी पिंपल्स खूप जाणवतात. मग हा पण एक हार्मोनल इम्बॅलन्सच असतो.
बरोबर.
शरीरातनं एक रक्तमोक्षण हे होत असतं, त्यामुळे तुम्ही बघाल तर स्त्रियांना हृदयविकार कमी होतात, कारण जे काही क्लॉट्स पडायचे असतात हे सगळं त्या स्त्रावातनं निघून जात असतं. मी पेशंटना कायम सांगते की तुमच्या शरीरात रक्त पातळ म्हणजे एका ठराविक फ्रिक्वेन्सीने फ्लो होत असतं. मग आपल्याला कळणार कसं की हे नीट होतंय की नाही? तर स्त्रियांना पाळीमार्फत तरी कळतं ना की तार सुटतीये का, क्लॉट्स आहेत का.
हो हो
पुरुषांना कसं कळणार? तर रक्तदान करायचं 3 महिन्यातनं किंवा 6 महिन्यातनं एकदा. तर रक्तदान करताना त्याचा जो स्पॅन असतो तो 30 मिनिटाहून अधिक लागला तर समजायचं की व्यायामाला आजपासून सुरुवात करायची. म्हणजे it's
या छोट्या छोट्या सायन्स आपल्याला खरं समजायला हव्यात आणि त्यांनी आपण थोडंसं अलर्ट व्हायला हवं.
आता पाळीचे जे स्टेन्स असतात, आयुर्वेद असं म्हणतो गुंजा सवर्ण, म्हणजे गुंजा लाल कशा असतात तसा हा रक्ताचा त्या रंग असतो किंवा त्याचा डाग कपड्यांवर लागला नाही पाहिजे, त्याचा स्टेन. आता ज्यांच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन कमी आहे तर त्यांचं असं ना एकदम केशरट रक्त दिसतं, स्त्राव जो असतो. ज्यांना पीसीओडी पीसीओएस आहे त्यांचा काळपट स्त्राव असतो, क्लॉट्स पडतात मोठे मोठे. आणि ज्यांना शुगर आहे किंवा आपण म्हणतो ना रक्तातली साखर वाढलेली असते त्यांना ना असा रक्ताला तार येते, लिटरली त्रास अशी दिसते म्हणजे महिलांना.
तर ह्या ह्या सिम्पटम्स आहेत, ह्या प्रत्येकाने आपल्या गायनाकोलॉजिस्टला सांगायच्यात किंवा तुमच्या जवळच्या वैद्यांना की काय आहे, मला हे असं वेगळं वाटतंय हा स्त्राव, तर कशामुळे, हे जाणून घेतलं पाहिजे.
म्हणजे क्लॉटिंग जर का जास्त होत असतील, खूप जास्त प्रमाणात होत असतील, तर ते आपण काय समजायचं मग?
आता क्लॉट जास्त होत आहे ह्याचा अर्थ आपल्या शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स झालाय. म्हणजे एन्डोमेट्रियल थिकनेस कुठेतरी आपला वाढतोय. एन्डोमेट्रियोसिस असतो की ज्याच्यामध्ये इन्फ्लमेशन असतं त्या पेशींचं, मग ते क्लॉट्स पडायला आपल्याला दिसतात. किंवा पीसीओडी पीसीओएस मध्ये काय असतं की आपल्या पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम किंवा डिसीज, याच्यामध्ये छोट्या छोट्या मरीन ड्राईव्हला कसं नेकलेस दिसतो लाईट्सचा, तशी इमेज दिसते आपल्या सोनोग्राफीमध्ये की छोटे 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 असे एग्स सिस्ट तयार होतात तिकडे. तर ते सिस्ट तयार झाल्यामुळे सारखे हार्मोनल इम्बॅलन्स, म्हणजे वर खाली वर खाली, नक्की त्या स्त्रीला पण कळत नाही की आपल्याला काय होतंय. म्हणून मग ती पाळी तिची वेळेवर येतच नाही. 2-3 महिने झाले तरी पाळी येत नाही आणि मग हे अतिशय चुकीचं आहे.
पण रेग्युलर जर का पाळी येत असेल आणि तरी सुद्धा क्लॉट्स असतील तर काय आपण समजायचं?
त्याच्यासाठी आपण म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स आहे तो शरीरात, म्हणजे पित्त प्रकोप झालेला आहे, त्यामुळे ते क्लॉट्स पडतात, कुठेतरी गुठळी तयार होतीये, म्हणजे काहीतरी बदल आहे.
हा, पण तो बदल आपण लक्षात घेतला पाहिजे, तो नॉर्मल आहे असं समजू नये.
हा, कधी कधी थोडे क्लॉट्स असतील ना तर ओके असतात, पण काही काही जणांचे खूप मोठे मोठे पडतात.
हो हो
एवढं ब्लिडिंग होतं की अर्ध्या तासात त्या पेशंटला भीती वाटेल की आता म्हणजे पेरिमेनोपॉज ज्यांच्यामध्ये असतो त्यांच्यामध्ये हे सिम्पटम जास्त दिसून येतात.
बरं, पेरीमेनोपॉज बद्दल इतकं ऐकलंय, म्हणजे मी आता रुजुता दिवेकरनी जरा कान उघडणीच केली आहे सगळ्यांची आणि मला लक्षात आलं, कारण काही गोष्टी माझ्या पण लक्षात आल्यानंतर मला असं आलं की अरे बापरे, याच्याबद्दल जाणून घेऊया. पण हा कधी काळ सुरू होतो पेरीमेनोपॉजचा?
आफ्टर 40 आपण कन्सिडर करतो, म्हणजे आफ्टर 40. पण आता काही जणांमध्ये तुमच्या आईला बहिणीला कसं झालंय, तुमच्या आजीला कसं होतं, हे थोडा अभ्यास ठेवायचा आपण. आता हा पेरीमेनोपॉज सुरू झालाय कसं कळतं? तर आपला स्त्राव कमी होत जातो. म्हणजे जर फ्लो आपल्याला 3 दिवस असेल तर हळूहळू कमी होऊन तो एक दिवसावर येतो. फ्लो कमी झालेला कळतो. किंवा आपण असं म्हणतो ना, अचानक वजन वाढतं, झोप न येणं, हॉट फ्लश जाणं, चिडचिड होणं, अँझायटी, छातीत धडधडणं, कन्फ्युज्ड, कळतच नाही की मी नक्की आता काय करू, पटकन रडायला येणं.
flush.
मग ह्यावेळी ते सीड सायकल हल्ली ट्रेंडिंग आहे ना, म्हणजे भोपळ्याच्या बिया खा, अळशीच्या बिया खा, हे सगळं चालू असतं. पण सगळ्यात महत्वाचा आपला आहार आहे.
हो, पण आहारात या गोष्टी इन्क्लूड करायला हव्यात.
बस, तुम्ही सगळा आहार व्यवस्थित ठेवायचा की तुम्हाला कुठलाही व्याधी व्हायला खरा नको. व्यायाम जर केलात, पाणी नीट प्यायलात, झोप शांत घेतली. आता कधी कधी काही वेळा रासायनिक औषधं घेतली जातात पिरियड पुढे ढकलण्यासाठी, मग ती कधी घ्यायची नाहीत जनरली, की त्यांनी त्रास होऊ शकतो पुढे जाऊन. किंवा पाळी लवकर आली तर आपण घाबरून जातो की नक्की काय, तर 28 to 32 अशी डेजची सायकल पाहिजे.
काही जणांना 10-10 दिवसांनी पिरियड येतात. काही जणांना व्हाईट डिस्चार्ज कायम होत असतो, तरी त्यांना काय वाटतं, it's a normal thing. दह्यासारखा चिकट जर व्हाईट डिस्चार्ज वजायनामधून होत असेल तर ते यीस्ट इन्फेक्शन आहे ना, यीस्ट इन्फेक्शन, की त्याच्यामध्ये कफज प्रकोप झालेला आहे, त्यामुळे हे इन्फेक्शन आहे, हे आपल्याला कमी करायला हवं. यांनी कुठेतरी जाऊन पुढे काही त्रास होऊ शकतात आपल्याला.
पण मानसी, तू काय सजेस्ट करशील की जेव्हा आपल्याला हे छोटे छोटे सिमटम्स जाणवत असतात आणि स्त्रिया चक्क याच्याकडे दुर्लक्ष करतात, तर तू काय सांगशील याच्यावर? मला हे कारण मला असं वाटतं डॉक्टरांनी सांगणं प्रत्येक स्त्रीला फार गरजेचं आहे.
वर्षातनं एकदा तरी आपण गायनाकॉलॉजिस्टकडनं हे चेक करून, इंटरनली चेक करून घ्यायला पाहिजे. आणि आपली गायनाकॉलॉजिस्ट एकदम आपली विश्वासू हवी, की आजकाल बऱ्याच गोष्टी आहेत, आपण असं नाही म्हणू शकत, कधी कधी हिस्टरेक्टॉमी सहज सांगितली असते, गर्भाशय पिशवी काढून टाका हो. पण आपल्याला योग्य ठिकाणी जायचंय की योग्य सल्ला मिळणार. इथे कुठलाही व्यवहार नाहीये. आज ते आपलं एक ऑर्गन आहे, जेव्हा गरजेचं आहे तेव्हा काढायलाच हवं. म्हणून तुमचं आणि तुमच्या गायनाकॉलॉजिस्टचं नातं छान हवं. वर्षातनं एकदा ही तपासणी व्हायला पाहिजे. आज काही नवीन वॅक्सिन्स निघालेली आहेत, त्याचाही आपल्याला फायदाच होत असतो त्या वॅक्सिन्सचा. किंवा आपली वजायनल हेल्थ खूप महत्वाची आहे, त्याचा पीएच काय आहे, ॲसिडिक आहे का काय आहे, तर हे सगळं जाणणं खूप महत्वाचं आहे. आणि हे आपल्याला कळतं कुठनं, तर आपले 4 दिवस जे मासिक पाळीचे असतात त्यातनं. बऱ्याच स्त्रियांना चेहऱ्यावर केस येतात, पोटावर केस येतात आणि मग त्यांना कळत नाही की हे काय होतंय. तर पुरुषांमध्ये जी हार्मोन्स असतात ती त्यांच्यामध्ये वाढलेली असतात आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये ते हार्मोन्स जास्त स्त्रवल्यामुळे त्यांना हा त्रास होतो. मग ती हार्मोन्स कमी झाली की ती ग्रोथ आपोआप कमी होते. त्याच्यासाठी तुम्ही ते किती थ्रेडिंग करा, ते नाही जाणार आहे.
नाही, पण मग यासाठी काही उपाय आहेत आयुर्वेदामध्ये?
आता ह्यासाठी आपण आहारात बदल करायला सांगतो की आता अळशीचा काढा आहे की ह्यानी आपल्या शरीरामधले हार्मोन्स बदलतात. अळशी म्हणजे जवस, किती इझिली अवेलेबल आहे.
हो हो पण ते आळशीचं आपण चटणी वगैरे करून खातो त्यांनी
किंवा ओवा आहे. ते पण चालेल. म्हणजे जेव्हा फक्त ह्यासाठी, म्हणजे जेव्हा ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स मिळवायचे तेव्हा काढाच करायला हवे. पण जेव्हा आपण पाळीसाठी म्हणतो की हार्मोनल इम्बॅलन्ससाठी कन्सिडर करतोय, तर आपण थोडंसं सैंधव मीठ, थोडासा ओवा आणि थोडीशी अळशी असं एकत्र भाजायचं छान आणि अशी सुपारी आपण दुपारी जेवणानंतर घेऊ शकतो. आज आपण बाळंत शोपा वगैरे का करायचो तेव्हा, की त्यावेळी गर्भिणीच्या शरीरामधनं जेव्हा ती प्रसूता होते तेव्हा खूप बदल होतात ना, हार्मोनल इम्बॅलन्स होतो. बाळ जेव्हा तिच्या निप्पलमधनं ते दूध सक करतो तेव्हा ऑक्सिटोसिन स्त्रवतं, म्हणून ते आई आणि बाळाचं बॉन्डिंग चांगलं तयार होतं. तिला मासिक पाळीतनं जो स्त्राव जात असतो तो कमी होतो आणि गर्भाशयाची पिशवी आकुंचन पावते. म्हणजे एकमेकांशी किती कोरिलेशन आहे ह्या सगळ्याचं. म्हणजे डीप थॉट्स असतात. आज आपण पाळीच्या वेळी असं म्हणतो की काही उष्ण अन्न खाऊ नये किंवा आपण असं सजेस्ट करतो की पाळी आली आहे ना, मग जास्त अंगावर जाऊ नये म्हणून पपई तेव्हा खाऊ नकोस. ह्याला कारणं आहेत.
उष्ण होतंय ना प्रकृती.
एक्झॅक्टली. आता कच्ची पपई जी असते ती खाल्लीत की तुम्हाला पाळी वेळेवर यायला मदत होत असते. सो म्हणजे असे वेगवेगळे पदार्थ आहेत जे उष्ण आहेत, त्यांनी आपल्याला मदत होते. साधं तिळाचं तेल आहे, त्यांनी ते जरी पोटात घेतलं तरी पाळी रेग्युलराईज व्हायला मदत होत असते, बॉडी आतनं श्रिंक होत असते. अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत की ज्या पाळीच्या संदर्भात खूप महत्वाच्या आहेत. एक स्त्रीच्या आयुष्या, एका महिलेच्या आयुष्यामध्ये या हार्मोन्सचा खेळ इतका वेगवेगळा असतो, पण घरातल्या पुरुषाची किंवा तिच्या मुलांची जर तिला यामध्ये साथ मिळाली तर she can create a miracle. म्हणजे एवढी ताकद तिच्यात असते. आता जर स्त्रियांना हा फ्लो अति जात असेल, म्हणजे एका दिवशी 4 ते 5 पॅड यूज करायला लागत असतील, तर औषध घ्यायलाच हवं.
बर, आणि हा जो फ्लो होत असतो तर ह्याच्या हे शुद्ध रक्त आहे, अशुद्ध रक्त आहे, हे कसं ओळखायचं?
रंगावरनं. म्हणजे त्याचा रंग काळसर असेल तर ते अशुद्ध रक्त आहे. किंवा त्याचा कपड्यावर डाग पडला, म्हणजे आता एखादा डाग पडला तर नुसता पाण्याने धुवून पण तो जायला पाहिजे. तो डाग जात नसेल लगेच तर ते अशुद्ध रक्त आहे असं सांगितलेलं आहे. किंवा त्याला एक वास येतो विचित्र.
काही जणांना पिरियड्स मध्ये खूप स्मेल करतात.
बाजूला कोणी व्यक्ती उभी असेल तरी कळतं की अरे वेगळा काहीतरी विशिष्ट वास येतोय, तर तो वास येणं पण चुकीचं आहे. म्हणजे शुद्ध रक्त असेल तर त्याला वास येत नाही. किंवा आपण तो म्हणतो ना, पाण्यात पडलं ना की त्याचा रंग बदलतो शुद्ध रक्ताचा, क्लॉट्स दिसत नाही, तर ह्याच्यात क्लॉट्स दिसतात पॅड्सवर. किंवा त्यावेळी खूप क्रॅम्प्स येतात, म्हणजे गडाबडामुळे लोळतात किंवा उलट्या होतात. म्हणजे त्यांना कळतच नाही की आता मी काय करायचं, इतकं त्यांना डोकं दुखतं, म्हणजे प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम. किंवा पहिले हल्ली काही जणींना स्पॉटिंगच फक्त होतं
आणि मग नंतर काही होतच नाही.
म्हणजे मग का नाही, काही जणींना 2 दिवस स्पॉटिंग होतं आणि मग चौथ्या दिवशी फ्लो येतो, असं पण होतंय. म्हणजे किक स्टार्ट. म्हणजे शेवटी आपल्या हृदयाकडनं काय पंपिंग होतं ह्याला खूप महत्व आहे. म्हणजे जे प्रेशर आहे ते नीट असलंच पाहिजे. आता बीपी म्हणजे आपण ब्लड प्रेशर जे मोजतो तो झोपून वेगळं असतं, बसून वेगळं असतं. मग पाळीच्या वेळी ते आणखीन वेगळं होतं. म्हणून मग पाळीच्या वेळी त्यांचं बीपी लो होऊन मग त्यांना चक्कर करते. कधी कधी काही जणांचं बीपी वाढतं, मग लिंबू पाणी प्यायला देतो. आता पीसीओडीचा त्रास असेल तर आपण काही वेळा काही लेप लावायला देतो पोटाला, काही तेल लावायला देतो की त्यामुळे सुद्धा ते एक फर्टिलाइज होतात.
व्यक्ती तितक्या प्रकृती, म्हणून प्रत्येकाची नाडी परीक्षा आपण करतो. नाडी परीक्षण करून त्याला ते व्यवस्थित सांगतो की तू काय करायला पाहिजेस, कसं करायला पाहिजेस, तर हा बदल होणार आहे. डोळ्यात प्रत्येकाच्या एक तेज असतं, आपण डोळ्यांनी जास्त बोलत असतो. तर हे जे पेशंट असतात पाळीचा ज्यांना त्रास आहे त्यांना डोळ्याच्या खाली अशी गादी आलेली असते. म्हणजे आपण एक बघितल्यावर आपल्याला कळतं की पिंपल्स असतात कधी कधी, किंवा चेहऱ्यावर एक प्रकारची सूज असते. कधी हे लोक पटकन चिडतात काही विचारलं किंवा रडतात, काहीतरी एक होतं. म्हणजे घरातल्या लोकांनी ओळखायला पाहिजे की आता आपण काउन्सिलिंगला खूप दुय्यम स्थान देतो. आपल्याला असं वाटतं की आपण एखाद्याशी आपल्या प्रॉब्लेम विषयी चर्चा करणं हे चुकीचं आहे, नको नको काय समजतील लोक. पण नाही, तुम्ही चर्चा करा, तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही मनमोकळेपणे बोला, ह्याला खूप महत्व आहे, कारण त्यातनं तुमचे योग्य विचार घडत असतात. आज आपण म्हणतो की आत्ताच आपण बघतो की रक्षाबंधन असतं की आपण भावाला राखी बांधतो किंवा भाऊबीजेला भावाला ओवाळतो, पण आता बहिणी सक्षम असल्या तरी त्यांना मानसिक आधाराची गरज आहे.
हो, प्रत्येकालाच मला असं वाटतं की
आणि तो आधार त्याच्या फॅमिलीने त्याला दिला की हा हार्मोनल इम्बॅलन्सचा जो असणारा त्रास असतो तो कमी होतो. की पाळीच्या दिवसात तिला त्रास होऊ नये म्हणून पूर्वी कदाचित पाळीच्या दिवसात बाहेर बसवायचे. फक्त आपण त्याला नावं वेगवेगळी देतो, तिला आराम मिळावा हा खरा हेतू होता त्यातनं, की तेव्हा ते कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन असतं आणि फ्लो जास्त असेल. पूर्वीच्या काळी तर किती 8-8 9-9 डिलिव्हरी एका स्त्री, म्हणजे एवढ्या वेळा ती आई व्हायची. आज एक नवीन जन्म असतो तो स्त्रीचा. आणि मग हा सपोर्ट सिस्टीम तिला मिळाली ना की मग हार्मोनल इम्बॅलन्स ह्या प्रकारात होत नाही. मी काही हॅपी फॅमिलीज पण अशा बघितल्या आहेत की किती सपोर्टिव्ह फॅमिलीज असतात ह्याचंही उदाहरण बघितलंय, अनसपोर्टिव्ह फॅमिलीजचं पण बघितलंय. पण मी त्या सगळ्यात एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे, म्हणजे जी स्त्री असते ना, I don't know की म्हणजे मी स्त्री आहे म्हणून मी हे बोलते का माहीत नाही, पण तिच्यामध्ये एक पॉवर असते की ती कोणत्याही परिस्थितीमध्ये, होमिओस्टॅसिस कसा असतो की कोणत्याही परिस्थितीत शरीर अडॅप्ट करतं, तसं ती कोणत्याही परिस्थितीत अडॅप्ट करून सर्वाईव्ह करून तिच्या फॅमिलीला पुढे नेत असते. She never complains. म्हणजे घरी म्हणेल तुम्ही काय त्रास देता किंवा मुलांना ओरडेल, पण बाहेर सगळ्यांना नाही, my family is best family. आणि ती तिची ताकद आहे, तिची फॅमिली ही तिची ताकद असते. आणि जर तिचं तिच्या फॅमिलीशी बॉन्डिंग चांगलं असेल ना तर मग तिला कुठल्याही प्रकारचे हार्मोन्सशी रिलेटेड आजार होत नाहीत.
पण हे किती कळणं गरजेचं आहे, घरातला प्रत्येकाला हे कळणं गरजेचं आहे, कारण आपण नुसतं, आणि आजकाल उलटं झालंय की हार्मोनल इम्बॅलन्समुळे माझी चिडचिड होती आणि होते, हो, पण त्याला बाकीच्या गोष्टी सुद्धा कारणीभूत आहेत, त्याही आपण जर लक्ष दिल्या आणि त्या पाळल्या सांभाळल्या तर कमी त्रास होईल, कारण तसेही शरीरामध्ये चेंजेस होत आहेत.
कोल्ड ड्रिंक्स, मेकअपचं जे सामान असतं ते पण चांगल्या क्वालिटीचंच वापरायला पाहिजे, कारण ते जे मेकअपचं सामान वापरतो त्यामुळे सुद्धा इस्ट्रोजन इम्बॅलन्स होतो.
किंवा आता आपण प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये जर पाणी सतत पित असू तर आता ती बाटली खूप दिवसांपासून आपण वापरत असतो, हळूहळू प्लॅस्टिकचे कण, मायक्रो पार्टिकल्स त्याच्यात मिक्स होतात, त्यांनी सुद्धा पाळीमध्ये फरक पडतो. सो स्टीलमध्येच ते सगळं पाहिजे, स्टीलची बॉटल वापरली गेली पाहिजे. किंवा आपण पाणी पिताना किती इंटरव्हल्सनी पितोय ह्याला खूप महत्व आहे. एक सिट्स बाथ असतो, म्हणजे गरम पाणी करायचं टबामध्ये आणि त्याच्यामध्ये आपण हिप्स बुडवून त्याच्यात बसायचं आणि पाय असे बाहेर ठेवायचे टबाच्या, आणि ते गरम पाण्याचा आपण जर शेक घेतला तर वजायनाशी रिलेटेड किंवा PCOD, PCOS या कुठल्याही आजारां रिलेटेड असतील गर्भाशयाशी तर ते कमी व्हायला मदत होते, कारण गरम पाण्याचा शेक तिथे लागतो आपल्याला आणि कॉन्ट्रॅक्शन, रिलॅक्सेशन हे गर्भाशयाच्या मसल्सचं चांगलं होतं. तर आठवड्यातनं एकदा कोणतीही स्त्री हे जरूर घेऊ शकते, घरगुती सोपा उपाय हा, म्हणजे काहीच हरकत नाही. पहिले तिने स्वतःकडे लक्ष द्यायचे. खूप दिवस तिने सगळ्यांकडे बघितले, पण आता तिला नाही पण वेळेवर म्हणता आलं पाहिजे. जिथे हवे तिथे हो म्हणायचंच आहे, पण तिला नाही म्हणणं जेव्हा ती शिकते तेव्हा ती सगळं छान करू शकते.
हे निश्चितच पाळी रिलेटेड सगळ्या आपण गोष्टी बोलतोय, कारण स्त्रीची मानसिकता, तिचे हार्मोन्स हे सगळं इंटरकनेक्टेड आहे.
सगळं त्याच्यावरच अवलंबून आहे. एखाद्या मुलीला जर 13व्या वर्षी पाळी येत असेल तर कधी कधी ती 13व्या वर्षी येऊन थांबते, 13व्या वर्षी नाही येत, परत 14व्या वर्षी सुरू होते. मग पालक कन्फ्युज होतात की नक्की काय आहे, पाळी आली आहे का नाही आली आहे, त्यांना कळत नाही. किंवा मेनोपॉज जेव्हा असतो तेव्हा 40 पासून आपले फ्लक्च्युएशन्स आहेत. एक महिना पाळी येते, 6 महिन्यांनी येते, तिला कळतच नाही की हा माझा मेनोपॉज आहे का म्हणजे एवढे मनात त्यांच्या प्रश्न असतात, भीती वाटते ग, पाळी आली नाही तरी प्रॉब्लेम, खूप अंगावर गेलं तरी प्रॉब्लेम, म्हणजे ती नॉर्मल आली पाहिजे एवढंच, तिच्या तारखेला तिने वेळेत यावं, हाहीच प्रत्येक स्त्रीची इच्छा असते.
काय आहे.
आणि त्या पण ती काळजी घेत असतात. म्हणजे आपण म्हणतो की पाळी नीट येणं का महत्वाचं आहे, कारण त्यातनं नेक्स्ट जनरेशन आपली घडत असते. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, म्हणून ते स्त्री बीज आहे शेवटी, ते चांगलंच असायला पाहिजे, कारण ते तुमचे जीन्स आहेत, पुढे जाणार आहे. त्यामुळे शरीरशुद्धी किंवा तुमच्या सवयी, तुमच्या झोपण्याच्या वेळा, तुम्ही किती व्यायाम करता, तुम्ही मेडिटेशन किती करता, हे सगळं ह्याला काउंट करतं.
आणि ह्यांनी पाळी रिलेटेड ज्या काही समस्या असतील त्या कमी व्हायला मदत होते. त्यामुळे आपलं लाईफस्टाईल उत्तम ठेवणं, एक्सरसाइज करणं, मेडिटेशन करणं हे प्रत्येक स्त्रीसाठी गरजेचं आहे.
महत्वाचं
आणि आता हे सगळं जाणून घेतल्यानंतर मनातलं जाणणारी मानसी हिच्या गोल्डन टिप्स काय आहेत?
पाळीमध्ये आपल्याला मेजरली 3 कंप्लेंट्स असतात. एक असते ती म्हणजे पाळीचा स्त्राव हा कमी जाणं. म्हणजे पाळीचा स्त्राव कमी जात असेल तर आपण काय करायला पाहिजे, म्हणजे स्कॅन्टी मेन्सेस. तर अळशीचा काढा त्याच्यावरती आपण घ्यायचा.
अळशीचा काढा तो कसा बनवायचा?
आता 1 चमचा अळशी घ्यायची, ती चांगली भाजायची, 1 कप पाणी घालायचं, थोडीशी खडी साखर घालायची, उकळवायचा तो काढा आणि गाळून घ्यायचा आणि तो दररोज सकाळी घ्यायचा.
ओके.
यांनी फ्लो सुधारतो. जवळपास पाळीच्या 10 दिवस आधी हा काढा सुरू करायचा. म्हणजे डेट असते LMP त्याच्या.
आणि हे कुठल्या वेळेत घ्यायचं असं?
सकाळी घेतला तर जास्त चांगला आहे, पण एखाद्याला घाई असेल तर दिवसभरात कधीही चालेल, पण तो गरम गरम पाहिजे. गार करून नाही प्यायचा, बशीने प्यायचा. दुसरी गोष्ट, कधी कधी पाळीशिवाय अंगावरनं खूप जात, खूप क्लॉट्स असतात, भीती वाटते की काय करायचं.
हा हा
म्हणजे ॲलोपॅथीच्या गोळ्या पण सुरू असतात त्यासाठी, पण तरी पण जात असतं. मग काय आता करायचं, तर जिरं आणि धने यांचं फांट घ्यायचं. आता फांट म्हणजे काय, तर ते उकळवायचं नसतं. अर्धा चमचे जिरेपूड, अर्धा चमचे धनेपूड आणि थोडंसं सैंधव असं रात्री ग्लासभर पाण्यामध्ये भिजत घालायचं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 2 चमचे पाणी गाळून, हा, दुपारी 2 चमचे पाणी, संध्याकाळी 2 चमचे पाणी, रात्री 2 चमचे पाणी असं आपण ते घ्यायचं, किंवा अर्ध भांडभर सकाळी चालतं. त्यांनी तो जो अति रक्तस्राव जातोय तो लगेच कमी होतो. मनुका घ्यायच्या की रक्त आपल्या शरीरामध्ये त्यावेळेला खूप प्रमाणात बाहेर जातं, त्यावेळेला हिमोग्लोबिन डाऊन होऊ शकतो. मग तेव्हा मनुका आहारात असल्या की आपल्याला एक छान फ्रेशनेस राहतो, थकवा येत नाही.
म्हणून मनुका खायच्या रात्री भिजवलेल्या.
भिजवलेल्याच खायच्या, म्हणजे पचायला हलक्या असतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाळीच्या वेळी पोटात दुखणं, डिस्मेनोरिया, पेनफुल मेन्सेस. अनेक मुलींना हा त्रास होतो. गडाबडा असं लोळल्याचं त्यांना फिलिंग येतं किंवा उलट्या होतात किंवा त्या म्हणतात की आम्हाला पेनकिलर घ्यायलाच पाहिजे, आम्ही नाहीच जाऊ शकत ऑफिसला त्याच्याशिवाय, थकवा येतो. तर त्यांनी जिऱ्याचं पाणी घ्यायचं हा, जिरं घ्यायचं, पाणी घालायचं, उकळवायचं, जिऱ्याचा अर्क त्याच्यात उतरला पाहिजे.
गरम करून.
ते पाणी थंड करून बाटलीत भरून ठेवायचंय. ओव्याचा कसा अर्क असतो तसा जिऱ्याचा अर्क, तसं ते तुम्ही दिवसभरातनं 2-4 वेळा ते घ्यायचंय. पोटात दुखणं लगेच कमी होतं. किंवा एक रुमाल किंवा एक टॉवेल असा गोल करून घ्यायचा आणि पोटात बेंबीच्या इथे ठेवून असं उपडं झोपायचं. त्यांनी पण लगेच ते कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन कमी होऊन आपलं पोट दुखणं कमी होतं. बेसिकली कसं असतं की जेव्हा गरम पाणीचा आपण शेक देतो पोटाला, वॅझो डायलेशन किंवा वॅझो कॉन्स्ट्रिक्शन, आपण जेव्हा बर्फ लावतो तेव्हा वेगळी प्रोसेस होते, गरम पाण्याची पिशवी लावतो तेव्हा वेगळी प्रोसेस होते. म्हणजे तो आकुंचन प्रसरण पावण्याची जी प्रोसेस असते ती कमी होते, तिथे येणारा ब्लड फ्लो जो असतो तो कमी होतो आणि मग त्यांचा तो त्रास तिथला कमी होतो, पेन कमी होतं. म्हणून आपण गरम पाण्याचा शेक देऊ शकतो किंवा बर्फाचा शेकही देऊ शकतो, म्हणजे रिलॅक्स वाटतं.
वा, किती छान माहिती सांगितलीस.
खूप खूप मनापासून धन्यवाद. तू सबस्क्रायबर्सला एवढी छान माहिती देऊन एवढं तू शिक्षण दिलेलं आहेस आता, म्हणजे मुलगी शिकली प्रगती झाली असं झालंय ते आता.
खरंच आहे पण ते.
So thank you so much.
Thank you so much की तू एवढं बोलवलंस इथे मला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कन्सल्टेशन हवं असेल तर डॉक्टर मानसीज तन्वी हर्बल क्लिनिकला तुम्ही भेट देऊ शकता, जे की पुण्यात आहे, ठाण्यात आहे, नाशिकमध्ये आणि पनवेलमध्ये सुद्धा आहे.
येस,
तर तुम्ही जाऊन तिथे भेटू शकता. संपर्कासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळी माहिती दिलेली आहेच आहे. Thank you so much Mansi.
Thank you.